लेवा पाटीदार अँड सोशल स्पोर्ट्स फाउंडेशन संचलित सरदार वल्लभभाई पटेल चषकाचे जळगावात आयोजन करण्यात आले असून दिनांक अठरा ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान जळगाव शहरातील सागर पार्क मैदान येथे या क्रिकेट लीगचे आयोजन करण्यात आले असून या क्रिकेट लीगला मोठा प्रतिसाद मिळत आहे. या प्रसंगी लेट्सकेम व हॉटेल भूमी यांच्यात हा सामना पार पडला असून लेट्सकेम या संघाने बाजी मारलेली आहे. लेवा पाटीदार समाज एकत्र यावा याच उद्देशाने या क्रिकेट लीगचं आयोजन करण्यात आलं असून या क्रिकेट लीगच्या यशस्वीतेसाठी स्वप्नील नेमाडे, चंदन कोल्हे, बंटी भारंबे, अमोल धांडे, शक्ती महाजन, अभिजित महाजन, प्रवीण चौधरी, लीलाधर खडके, भूषण बडे, मिलिंद तळेले, महेश चौधरी, अक्षय कोल्हे, अमोल चौधरी, सिंचन सरोदे, हितेंद्र धांडे आदींचे सहकार्य लाभत आहे. या ठिकाणी लेवा पाटीदार समाजातर्फे अ, सरदार वल्लभभाई पटेल चषकचं आयोजन करण्यात आलंय.
या ठिकाणी लेवा पाटीदार सोशल स्पोर्ट्स अँड फाउंडेशनचं पाचवं वर्ष चालू आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी इथे अठ्ठावीस टीमा आलेल्या आहेत. आणि पहिल्या वर्षापासून जर तुलना करत गेली तर यावर्षी अगदी पाचही टीमा, सॉरी, सगळ्याच टीमा अगदी टफ परिस्थितीत खेळत आहेत आणि एकदम अ, छान आनंद असा येतोय. पहिले टीमा वीक असायच्यात किंवा कोरिलेशन नसायचं, आता अतिशय एकदम छान व्यवस्थित पद्धतीने खेळतायत. प्रत्येक मॅच पाहायला आनंद येतोय.
अ, दादा, संपूर्ण समाज बांधव या ठिकाणी एकत्र आलेले आहे, काय सांगणार?
अ, हे आपल्या लेवा समाजासाठी एक छान असं उपक्रम अ, अ, उप आयोजकांनी केलेला आहे आणि या निमित्ताने दरवर्षी भरपूर अ, शेकडो लोक इकडे येत राहतात आणि अ, नवीन रिलेशन बनत राहतात. छान वाटतं.
आयोज आयोजन समितीबद्दल काय सांगणार त्यांच्या?
आयोजन समितीचं आयोजन अतिशय दरवर्षीप्रमाणे सुंदर आहे. दिवसेंदिवस अजून त्याच्यात छान होत आहे. जेवणाची चांगली सोय असते. म्हणजे दोनशे लोकांचं सांगितलं तर चारशे लोक जेवतात, इतकं जेवण सुंदर असतं.
करू.
दादा, काय सांगणार या ठिकाणी लेवा पाटीदार सोशल स्पोर्ट्स फाउंडेशन तर्फे प्रीमियम लीगचं आयोजन करण्यात आलं क्रिकेट लीग?
खूप सुंदर. म्हणजे लेवा पाटीदार स्पोर्ट्स फाउंडेशन याच्यातर्फे या क्रिकेटच्या मॅचेस ऑर्गनाईज केल्या गेल्या. जवळजवळ अठ्ठावीस संघांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आहे आणि सर्व समाज बांधव एकत्र यावे याच्यामध्ये हा उद्देश आहे. याच्यातनं चांगले क्रिकेटचे खेळाडू तयार व्हावेत आणि त्यांनी लेवा पाटीलचं एक ज पुढे न्यावं आणि एखादा राष्ट्रीय लेवलचा खेळाडू त्याच्यातनं क्रिएट व्हावा ही त्याच्यातनं अपेक्षा आहे. आणि तसंच आता सध्या व्यायामाची खूप आवश्यकता आहे, तर क्रिकेटच्या माध्यमातनं एवढे सगळे खेळाडू एकत्र येऊन रोज व्यायाम करतात, रोज खेळतात आणि स्वतःची तब्येत चांगली ठेवतात, तंदुरुस्त राहतात, तर एक तंदुरुस्त भारत होण्याची एक सुरुवात आहे. तर माझ्या मते लेवा पाटील स्पोर्ट्स फाउंडेशन यांचं खूप खूप अभिनंदन, त्यांचे खूप खूप आभार. त्यांनी हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला आणि असाच कार्यक्रम दरवर्षी करत राहा आणि करत राहो ही सदिच्छा.
नाव सांगा.
माझं नाव हर्षद ढाके. यूट्यूब स्पॉन्सर हे आमच्यातर्फे आम्ही केलं आहोत आणि आम्ही हेरंब ऑटो चाळीसगाव बजाज शोरूम हा आमचा बिझनेस आहे.
जळगावमध्ये या ठिकाणी क्रिकेट लीगचं आयोजन करण्यात आलंय, काय सांग?
लेवा पाटील प्रीमियर लीग हे दोन हजार चोवीस ह्या वर्षी दोन हजार चोवीस याच्यात अठ्ठावीस संघ खेळ खेळत आहेत यावेळेला. आणि मागील पाच वर्षापासून हे पाचवं वर्ष आहे, मागील चार वर्षापासून हे कंटिन्यू चालू आहे. आणि यात मुंबई, पुणे, नाशिक, बाहेरगावावरनं बरेच खेळाडू जळगावला येऊन या मॅचेस खेळतात. यातून बऱ्यापैकी सर्व समाजबांधव एकत्र येऊन एक चांगला संदेश जातो. दुसरं म्हणजे की यातनं जे खेळाडू क्रिकेट खेळणारे जे आहेत ते मोठ्या ह्याच्यात पुढच्या रणजीमध्ये वगैरे तिकडे त्यांना खेळायचा, त्यांचा खेळ त्यांना दाखवायची एक मोठं संधी मिळते त्यांना याच्यामध्ये. तर मागील चार वर्षापासून तर आम्ही याच्यात नेहमी सहभाग घेत आलेलो आहेत. आमची स्वतःची टीम असते यामध्ये, ओम बिल कॉर्प नावाने. तर हे असंच कंटिन्युएशनमध्ये चालू राहो आणि यातनं खूप चांगले खेळाडू बाहेर निघून खूप पुढच्या याच्यात नॅशनल लेवलला पर्यंत पोहोचणं हीच सदिच्छा आणि या या सहभागातनं हे नक्कीच चांगलं घडेल याची आशा करतो.
अतुल झोपे बॉल चॉईस करायला यायचंय.
निर्णय चौधरी.
मी निलेश खाचणे. इथं जळगावमध्ये सागर पार्क येथे आयोजित केलेल्या लेवा पाटील क्रिकेट प्रीमियर लीगचे एक चांगल्या प्रकारे आयोजन समितीने इथे केलेलं आहे.
त्यानंतर तीन चांदीचे शिक्के,
समाज बांधवांना एकत्र आणण्यासाठी समितीने जो हे क क्रीडा स्पर्धा चालू केलेली आहे हे एकदम योग्य आहे. युवा पिढींना, युवा खेळाडूंना इथं प्रोत्साहन मिळत आहे.
त्यानंतर तीन चांदीचे शिक्के या लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशनचे विद्यमान अध्यक्ष आणि अष्टपैलू खेळाडू स्वप्नील नेमाडे, दोन अर्धशतक आणि एक हॅट्रिक त्यांना मिळालेली आहे.
मी स्मायलिंग नीज तर्फे, क्रिकेट टीमतर्फे मी फाउंडेशनचे, क्रिकेट समितीचे आभार मानतो की आप तुम्ही एक नवीन खेळाडूला इथं प्लॅटफॉर्म तयार करून दिला, त्याबद्दल समितीचे आम्ही आभार मानतो आणि जास्तीत जास्त पुढच्या वर्षी जास्तीत जास्त संघ इथे ॲड होतील अशी समितीला विनंती करतो.
तर श्री हॉटेलच्या कडून हे चांदीचे शिक्के या ठिकाणी स्वीकारताना
काय वाटतंय तुम्हाला या ठिकाणी क्रिकेट खेळताय तुम्ही?
क्रिकेट खेळत असताना एक उत्साहाचं वातावरण आहे.
स्वप्नील नेमाडे, विद्यमान अध्यक्ष, लेवा पाटीदार सोशल अँड स्पोर्ट्स फाउंडेशन जळगाव.
एक नवीन नवीन मित्र, नवीन समाजाचे बांधव इथं आम्हाला बघण्यासाठी मिळत आहे आणि एक चांगल्या प्रकारे हे क्रिकेटची मॅचेस इथं चांगल्या प्रकारे होत आहे. समितीतर्फे आम्ही पुनश्च समितीला विनंती करतो आहे की आपण असं आयोजन पुढील वर्षी दर म्हणजे पुढील वर्षानुवर्ष याची प्रथा आपण चालू ठेवावी, ही समितीला आमची विनंती आहे. मी निलेश चंद्रकांत खाचणे, सावदा. आमची आम्ही यावर्षी डॉक्टर मनीष चौधरी यांच्या ऑनरशिपमध्ये आम्ही डॉक्टर स्मायलिंग नीज आम्ही क्रिकेट टीमतर्फे आम्ही स डॉक्टरांचे प्रतिनिधित्व करतो आहोत.
विशाल.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.